देशाचा शहात्तरवा वर्धापन दिन आज उत्साहात साजरा होतोय. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी संविधान लागू करण्यात आले. त्या दिवसापासूनच हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. राहता तालुक्यातील राजुरी येथील श्री यशवंतराव चव्हाण विद्यालय राजुरी या ठिकाणी शहात्तरवा प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी सकाळी विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढण्यात आली. प्रभात फेरीमध्ये विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर घोषणा दिल्या. त्यानंतर शाळेतील ध्वजाचे ध्वजारोहण राजुरी सोसायटीचे माजी चेअरमन आप्पासाहेब लाळगे यांच्या हस्ते झाले. त्यानंतर सलामी देऊन राष्ट्रगीत झाले. यावेळी गुणवंत विद्यार्थ्यांचे सत्कार व गावकऱ्यांचे सत्कार करण्यात आले. यावेळी बोलताना विद्यालयाचे मुख्याध्यापक शेख सर यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक, गावकऱ्यांनी शाळेसाठी केलेली मदत याबद्दल माहिती दिली. त्यानंतर विद्यालयातील विद्यार्थी यांचे मनोगत झाले. त्यानंतर गावकऱ्यांचे मनोगत झाले. यावेळी विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमासाठी मारुती पाटील गोरे, ॲडव्होकेट काकासाहेब गोरे, गावच्या सरपंच संगीताताई पठारे, उपसरपंच doctor Somnath Gore, vice chairman Sudhakar Gore, Gorakshanath Gore, Raosaheb Gore, Bharat Gore, society chairman Sopan Kadam, Prakash Patil Gore ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच विद्यालयातील प्राचार्य मुस्ताक शेख सर, देवराम भांगरे, बबन सातकर, बाळासाहेब घोरपडे, प्रदीप मगर, बबन शेंडगे, कल्पना नेहे, सुलभा आहेर, सुनीता कदम, बेबीताई लोखंडे, सुनीता दिवे, त्रिवेणी धुळसैदर, रोकडे मॅडम, संजय कोरडे, सुनीता पवार, गायकर सर आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे शिक्षक सुहास धावणे सर यांनी केले. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी योगेश कडसकर, राजुरी.
शहात्तराव्या वर्ष वर्षी शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आज साजरा करीत आहोत. आता शहात्तर वर्षामध्ये आपली जी लोकशाही आहे ही अगदी परिपक्व झालेली आहे आणि आपल्याला संविधानाने जे काही हक्क अधिकार दिलेले आहेत ते आपणा सर्वांना मिळत आहेत आणि आपले जे कर्तव्य आहे त्या बाबतीत सुद्धा आपणास जाणीव आहे, अशा विचाराचा मी आहे. आणि आपण हे सगळे सण उत्सव साजरे करीत असताना आपण ज्या पदावरती आहोत, समजा सरपंच असतील, सोसायटीचे चेअरमन असतील, शाळेचे प्रिन्सिपल असतील, शिक्षक असेल, आम्ही सामाजिक बांधिलकी म्हणून वकील असू, आपण विद्यार्थी म्हणून विद्यार्थी दशेतले विद्यार्थी असू, नागरिक म्हणून नागरिक असू, जसं डॉक्टरांनी आता सांगितलं त्या पद्धतीने या समाजव्यवस्थेमध्ये आपला काहीतरी रोल असला पाहिजे. कायमच आपण प्रेक्षक म्हणून राहणं योग्य नाही अशा मताचा मी आहे. परमपूजनीय पांडुरंग शास्त्री आठवले आम्हाला सातत्याने त्यांच्या विचारातून, मार्गदर्शनातून दर्शनातून सांगत असतात की तुम्हाला ज्यावेळेस देवाला दर्शनाला जायचं, देवाला पाया पडायला जायचं, त्यावेळेस देवाला काहीतरी सांगता आलं पाहिजे का भगवंता हे तुझं मी काम करून आलोय, तुझ्या चार लेकरांना मी समजून सांगितलंय जीवन कसं वागायचं, कसं जगायचं, भक्ती म्हणजे काय. त्या पद्धतीने आपण या देशामध्ये वावरत असताना आपण सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन साजरा करतो. त्या दिवशी निश्चितच या झेंड्याला, या देशाला, मातृभूमीला आपण सांगितलं पाहिजे या सहा महिन्यामध्ये, या वर्षामध्ये मी जो झेंड्याला नमस्कार करीत आहे याच्यामध्ये मी हे चांगले कामं करीत केलेले आहेत असं आपल्याला सांगता आलं पाहिजे आणि खरंच तरच खऱ्या अर्थाने आपण या देशाला नमन करतो असं होईल अशा मताचा मी आहे. थोडक्यात आपण जागरूक नागरिक म्हणून या समाजामध्ये वावरलं पाहिजे या मताचा मी आहे आणि ही भावना प्रत्येकाने जोपासावी, वाढवावी आणि याच्यामध्ये आपलं व्यक्तिगत, कुटुंबाचं आणि देशाचं हित आहे या मताचा मी आहे. सव्वीस जानेवारी या प्रजासत्ताक दिनाच्या आपणा सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उत्साहाने या ठिकाणी उपस्थित आहोत. मागाशी वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे प्रत्येकानं आपलं कर्तव्य, आपला अधिकार याची जाणीव ठेवली पाहिजे. गाव पातळीपासून राज्य पातळीपर्यंत, देश पातळीपर्यंत जे जे चांगलं काम आपल्याला करता येईल ते ते आपण केलं पाहिजे. विद्यार्थी दशेमध्ये असताना अभ्यास करणं, आईवडिलांची आज्ञा पाळणं, शिक्षकांची आज्ञा पाळणं या गोष्टी प्राधान्याने झाल्या पाहिजे. नंतर ज्यावेळेस आपल्या आपण आपल्या करिअरला सुरुवात करतो त्यावेळी पैसा कमवणं हे जसं गरजेचं आहे, त्याचप्रमाणे आपल्या समाजासाठी आपण ज्या ज्या लोकांनी आपल्याला मोठं करण्यासाठी प्रयत्न केले त्या त्या लोकांचा आदर राखून आपल्या गावासाठी, आपल्या धर्मासाठी, आपल्या देशासाठी जे जे करता येईल ते प्रत्येकाने केलं पाहिजे. या निमित्तानं मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि माझं मनोगत पूर्ण करतो.
शान के लिए अपने प्राणों का बलिदान कर दिया. मित्र, जैसा कि हम जानते हैं कि छब्बीस जनवरी उन्नीस सौ पचास को भारतीय संविधान लागू हुआ था. यदि आज हम स्वयंभू और स्वतंत्र है तो इसके पीछे देशभक्ति की शहादत, उनका त्याग और समर्पण है. आज हमारे लिए उन शहीदों के प्रति कृतज्ञ भावांजलि देने का दिन है. भारत के संविधान ने सबको समान शिक्षा, भेदभाव रहित अवसर प्रदान किया है. यदि हमारे संविधान विश्व का सबसे बड़ा लिखित संविधान है, जिसे बनाने में दो वर्ष ग्यारह माह और अठारह दिन लगे थे. Doctor Baba Saheb Ambedkar, doctor doctor Rajendra Prasad, doctor Hari Singh Gaur जैसे अनेक विद्वानों के परिश्रम की बदौलत यह जन कल्याणकारी संविधान मिला है. इसका हमको हरदम सम्मान करना चाहिए. हमें सतर्क सावधान रहना होगा. जातिवाद फैलाते मक्कारों से, जिस थाली में खाते उसी में छेद करते गद्दारों से, तब कहीं जाकर हमारा गणतंत्र, लोकतंत्र और महफूज और मजबूत रहेगा. अंत में अंत में इस शायरी के साथ अपना भाषण समाप्त करती हूँ. देशभक्तों से देश की शान है, देशभक्तों से देश का मान है. हम उस देश के फूल है यारो, जिस देश का नाम हिंदुस्तान है, जिस देश का नाम हिंदुस्तान है. जय, धन्यवाद. जय हिंद, जय भारत.